ShriSwamiSamarth. नमस्कार मंडळी. तर नवीन वर्षातील सर्वात पहिली संकष्टी चतुर्थी ही सतरा जानेवारी शुक्रवारी आलेली आहे. नवीन वर्षातली ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे. आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विशेष अशी पूजा करायची आहे. संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त असा आहे, पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी ही सतरा जानेवारीला असणार आहे. तर ही चतुर्थी पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल, तर अठरा जानेवारीला सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी संपेल. संकष्ट चतुर्थीच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत असेल. तर सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांपासून ते नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त राहील. चंद्राला अर्घ देण्याची वेळ रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी असेल. तर आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत बऱ्याच स्त्रिया बरेच पुरुष करतात. तर संकष्टी चतुर्थीला कोणते पदार्थ हे चुकूनही खाऊ नयेत, कोणते पदार्थ खावेत ज्यामुळे आपल्याला व्रताचे पूर्ण फळ प्राप्त होईल, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येत असतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. चतुर्थी ही भगवान श्री गणेशांना समर्पित आहे. या दिवशी विघ्नहर्ता श्री गणेशाची विधिवत पूजा केली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीला मनोभावे पूजा करते, श्री गणेशाची आराधना करते, त्या सर्व भक्तांना त्यांचे अपेक्षित फळ मिळते. संकष्टी चतुर्थीला अनेक जणांचा उपवास असतो, परंतु संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना काय खावे आणि काय खाऊ नये या संदर्भात अनेकांच्या मनात संभ्रम असतो. जर तुम्ही संकष्टीचा उपवास करत असाल तर सर्वात उत्तम पर्याय हा फलाहार आहे. फळांचं सेवन करून तुम्ही हा उपवास करू शकता. उपवासाच्या दिवशी शक्यतो सैंधव मिठाचा वापर करावा. जर ते शक्य नसेल तर तुम्ही समुद्री मिठाचा म्हणजे आपण जे रोज वापर वापरतो ते मीठ वापरावे. मात्र काळ्या मिठाचा वापर चुकूनही करू नये. तर या दिवशी संकष्टी चतुर्थीला तुम्ही कोणते पदार्थ खाऊ शकता हे यापुढे जाणून घेऊयात. फळे, तर रसदार फळांचे सेवन तुम्ही या दिवशी करू शकता. त्याच्यामध्ये सफरचंद, केळी, अजून कोणते तुमच्याकडे पद फळे उपलब्ध असतील तर त्याचेसुद्धा सेवन तुम्ही करू शकता. तर उपवासामुळे शरीरातील पाणी कमी होते, ते भरून काढण्यासाठी तुम्ही रसदार फळांचे सेवन या दिवशी करू शकता. तसेच चहा किंवा दूध हे सुद्धा तुम्ही उपवासाच्या दिवशी घेऊ शकता. म्हणजेच उपवास करताना थकवा जाणवत असेल तर तुम्ही चहा किंवा दूध हे सुद्धा घेऊ शकता.
तर यानंतर पाहूया हा उपवास करताना कोणते पदार्थ खाऊ नयेत. चतुर्थीच्या दिवशी नेहमीप्रमाणे संपूर्ण दिवस संपूर्ण दिवस उपवास करावा. या उपवासाला साबुदाणा खिचडी, भगर, वेफर्स असे कोणतेही पदार्थ खाऊ नयेत. संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना जमिनीखाली उगवलेले जे पदार्थ असतात ते सुद्धा खाऊ नयेत. म्हणजेच गाजर, बीट, मुळा, कांदा हे पदार्थ खाण्यास हिंदू श धर्मशास्त्राने मनाई केलेली आहे. तसेच फणससुद्धा खाऊ नये. फणसापासून बनलेले कोणतेही पदार्थ तुम्ही या उपवासाला म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या उपवासाला खाऊ नयेत. श्री गणेशाचे व्रतपूजन करताना कोणत्या गोष्टी या चुकूनही करू नयेत. तर ग श्री गणेशाचे व्रत करताना त्यांची पूजा करताना तुम्ही तुळशीचा वापर चुकूनही करू नका, कारण तुळशीचे आणि श्री गणेशाचे वैर आहे. त्यामुळे चुकूनही तुळशीचा वापर होणार नाही याची नक्कीच काळजी घ्यावी. शिवपरिवारात तुळशीचा वापर वर्ज्य आहे. या दिवशी तुमच्या कुटुंबातील सदस्य मांसाहार करणार नाहीत याची सुद्धा काळजी घ्यावी. तसेच या दिवशी उष्टे अन्न खाऊ नये, मद्यपान करू नये. संकष्टी चतुर्थीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीला भगवान श्री गणेश सर्व संकटापासून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील, भगवान श्री गणेशाच्या कृपेने हे सर्व दोष दूर होतात. या पवित्र दिवशी विधिपूर्वक श्री गणेशाची आराधना केल्यामुळे सर्व संकटे आणि पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी उपवास केल्याने श्री गणेशाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जाते. धार्मिक मान्यतेनुसार संतती प्राप्तीसाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. हे व्रत करून चंद्रदर्शन केल्यानंतर गणेशपूजन करून ब्राह्मण भोजन द्यावे. याने अर्थ, धर्म, काम, मोक्ष अभिलाषित पदार्थ प्राप्त केले जाऊ शकतात असे स्वयं गणपतीने म्हटले आहे. तर बरेच लोक दिवसभर हे चतुर्थीचे व्रत करतात आणि संध्याकाळी जेवण करतात. तर अशा परिस्थितीत उपवासानंतर कांदा, लसूण, बीट, गाजर आणि फणस हे सर्व पदार्थ खाऊ नयेत. उपवासाच्या दिवशी हे खाणे टाळावे. तर संकष्टीच्या चतुर्थीबाबत एक कथासुद्धा सांगितली जाते, तर ती छोटीशी कथासुद्धा आपण ऐकून घेऊयात. एकदा गणपती उंदरावर बसून जात असताना त्यांना कोणीतरी हसत आहे असे ऐकू आले. गणपती वर करून बघतात तर चंद्र आपल्यावर हसत आहे असे त्यांना कळले. हे पाहून गणपतीला राग आला आणि त्यांनी चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे तोंड काळे पडणार आणि तुझ्याकडे कोणीही बघणार नाही आणि जर पाहिले तर त्यावर चोरीचा आळ येईल. यावर मोठे तप करून चंद्र गणपतीला प्रसन्न करतात. तेव्हा गणपती चंद्राला शापातून मुक्त करतात. मात्र त्याला सांगतात की भाद्रपद शुक्ल चतुर्थी दिवशी म्हणजेच गणेश चतुर्दशीच्या दिवशी तुझे तोंड कोणीही बघणार नाही आणि जर बघितले तर त्याच्यावर खोटा आळ येईल. त्यावर चंद्र गणपतीला विचारतात की जर कोणी चुकून मला पाहिले तर त्याने यापासून मुक्तीसाठी काय करावे? यावर गणपती बाप्पाने सांगितले की त्यांनी संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे, त्यामुळे त्याची या आळातून मुक्ती होईल.
पुराण काळातील कथामध्ये असे सांगितले जाते की श्रीकृष्णाने श्री गणेश चतुर्थी दिवशी चंद्र पाहिला होता, त्यामुळे त्यांच्यावरती समंतक मणी चोरल्याचा आळ आला होता. त्यावेळी श्रीकृष्णाने गणेशाच्या संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण केले, तेव्हा त्यांना मुक्ती मिळाली. चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर श्री गणेशाची पूजा करावी. सुरुवातीला श्री गणेशाला अभिषेक करावा. त्यानंतर गणपतीला फुले फळे अर्पण करावीत. पिवळे चंदन लावावे. तिळाचे लाडू किंवा मोदक अर्पण करावेत. संकष्टी चतुर्थीला कथापाठ करावा आणि ओम गण गणपती नमः या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता. गणेशाची आरती करावी. शेवटी कळत न कळत झालेल्या चुकांबद्दल माफी मागून चंद्रदर्शनाने आपले व्रत सोडावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.